लोकसभेच्या आपण एक महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे उमेदवार आहात. थेट आज अचानक पद्धतीने आपण पत्रकार परिषद घेत आहे. नक्की काय तुमचं धोरण आहे आणि कधी तुम्ही फॉर्म भरणार आहात?
महाविकास आघाडीची ही बैठक आज बोलावली गेली आणि या बैठकीमध्ये आम्ही प्रामुख्यानं 23 तारखेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून फॉर्म भरणार आहोत आणि या फॉर्म भरण्यासाठी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते जे स्टार प्रचारक आहेत, त्याच्यामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आदित्यसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक आणि शिरूरचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, तसंच काँग्रेसकडनं माणिकराव ठाकरे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष, त्याचप्रमाणे इतर सर्व आम आदमी पक्ष असेल किंवा इतर काही संस्था आहेत किंवा इतर पक्ष आहेत, या सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी त्या दिवशी फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत.
त्यांना आहे हे तर आता स्पष्ट होतच आहे, पण त्यांच्याविषयी तुमचा कशा प्रकारे तुम्ही पाठिंबा देणार आहे आणि त्यांच्याबद्दल तुमचं मत?
खरं तर आमचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोगभाऊ वाघेरे पाटील हे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जो मवाळ स्वभाव किंवा त्यांच्यातली जी वागण्यातली नम्रता आहे, हेच त्यांचे मूलभूत गुण हे या मतदानामधलं विजयाचं कारण होणार आहे. कारण त्यांच्यातील ही नम्रता पूर्ण तुम्ही ऑल पिंपरी चिंचवड शहर जरी फिरले तरी अशा नम्रतेचा माणूस तुम्हाला कुठेही मिळणार नाही. कारण जी सामान्य जनता आहे तळागाळातील, त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या कुठल्या समस्या असतील, हे भाऊ म्हणजे पुरेपूर तिथं जाऊन ते सोडवण्यामध्ये सक्षम आहेत. म्हणजे ज्या वेळेस आम्ही आज त्यांच्या तालमीत तयार झालेली लोक आहोत आम्ही, आज जरी आम्ही राष्ट्रवादीत असेल, भाऊ शिवसेनेत असेल, तरी आम्ही हे सर्व पक्ष बाजूला ठेवून जर भाऊंचा स्वतःचा विचार केला तर आज कुठलंही काम घेऊन भाऊंपर्यंत गेलो तरी भाऊ 2 मिनिटात लगेच याला फोन लाव, त्याला फोन लाव, अरे यांचं काम पहिलं करून दे. म्हणजे त्यांची ती तत्परता आहे की क्विक पुढचा माणूस आला की लगेच ते काम झालं पाहिजे, भले नाही झालं तरी त्याबद्दल प्रयत्न झाले पाहिजेत, अशी भाऊंची भूमिका असायची. आणि याच भूमिकेमुळे पुढचा विजय हा आमचा सोपा होणार आहे.
मी सुशीला पवार.
माईककडे बघा, हे कॅमेऱ्याकडे बघा.
मी आता पिंपरी चिंचवड maval सहसमन्वयक आहे. मला ह्या प्रचारासाठी नियुक्ती केलेली आहे आता निवडणुकीमध्ये. तर मी संजय भाऊंबद्दल इतकं चांगलं सांगेल की आजपर्यंत ज्या उमेदवार आम्ही जे निवडून दिले 2014 2019ला, त्या उमेदवारांनी जो आम्हाला धोका दिला त्या धोक्याची तीव्रता सगळ्यांच्या महिलांच्या मनामध्ये आहे. तर तेव्हा तुम्हाला मावळमध्ये कोण ओळखत होता? तुम्ही पण एक नगरसेवक होतात आणि आम्ही महिला आघाडीने तेव्हा मी जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्षाचं पद भोगवलेलं होतं आणि मी एक महिला आघाडी म्हणून मी त्यांना विचारते की जसं तुमचं आम्ही तन मन लावून काम करून तुम्ही आम्हाला धोका दिला, आमच्या पक्षाच्या नेतृत्वाला धोका दिला, आमच्या पक्षाला, आमच्या उद्धव साहेबांना आज तुम्ही धोका दिला, तसं आता हे उमेदवार कधीच धोका देणार नाही.